जोपर्यंत या शरीरामध्ये भगवंताची सत्ता आहे, तोपर्यंत 10 एकराच्या बागायत जमिनीमध्ये शरीर फिरतय. जोपर्यंत या शरीरामध्ये भगवंताची सत्ता आहे, तोपर्यंत शरीर कीर्तनाला बसतय. लक्ष द्या. पण ज्या दिवशी भगवंताची सत्ता या शरीरातनं निघून जाते ना, त्या दिवशी 50 लाखाच्या माडीत त्याचा मुक्काम कधीच नाही. ज्या दिवशी या शरीरातून सत्ता जाते, त्या दिवशी 62 लाखाच्या गाडीत फिरत नाही, तर चौघाच्या खांद्यावर फिरत. ज्या दिवशी या शरीरातून सत्ता जाते, त्या दिवशी 10 एकराच्या बागायत जमिनीमध्ये जाळत नाहीत, 3.5 हाताच्या जागेत जाळतात.
तू यहाँ मुसाफिर है, ये सराय पानी है, चार रोज की महिमा तेरी जिंदगी.